मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शास शासनाने लॉन्च केलेली सोयाबीन व कापूस अनुदानासाठी एक वेबसाईट काढली आहे, त्याविषयी आपल्याला थोडीशी माहिती देणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, अशा प्रकारचा पोर्टल महाराष्ट्र शासनाने लॉन्च केला आहे. याच्यामध्ये संबंधित कृषी अधिकारी यांच्यासाठी लॉग इनचं हे ऑप्शन दिलेलं आहे. संबंधित कृषी अधिकारी हे या ठिकाणी लॉग इन करून त्या सर्व शेतकऱ्यांची माहिती याच्यामध्ये ऑनलाईन करणार आहेत. हे माहिती सर्व ऑनलाईन केल्यानंतर आपल्याला या ऑनलाईन केलेल्या सर्व माहितीचा स्टेटस शेतकऱ्याला या ठिकाणी बघण्यासाठी एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपल्या अनुदानाची सद्यस्थिती काय आहे हे या ऑप्शनमधून मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये आपला आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा कोड टाकायचा. कॅप्चा कोड टाकल्यानंतर गेट आधार ओ टी पी याच्यावर क्लिक करायचं. याच्यामध्ये शेतकऱ्याच्या आधार रजिस्टर जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर एक ओ टी पी येईल आणि ते ओ टी पी या ठिकाणी टाकल्यानंतर मित्रांनो, आपली अनुद अनुदान वाटपाची सद्यस्थिती काय आहे हे या ठिकाणी आपल्याला कळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.